कुठली Degree, मी थोडीशी माझी उपमा तुम्हाला आवडेल ना आवडेल माहीत नाही मला, पण Degree ही एका अर्थाने चित्रपटाचं ते तिकीट असतं ना की जे आपण डोअर किपरला दाखवतो आणि आत जातो. म्हणजे आता तुम्ही टॉकीजमध्ये जाऊन चित्रपट बघत असाल तर हल्ली तो प्रकार कमीच झाला, आमच्या वेळी आम्ही बघायचो. तर ते चित्रपटाचं तिकीट जे आहे ते आपण त्याला दाखवतो आणि त्यात लिहिलेलं असतं D1, मग आपण त्या D1 खुर्चीवर जाऊन बसतो. एकदा का आपण त्या D1 खुर्चीवर जाऊन बसलो की त्या तिकिटाचा उपयोग संपला. तसं Degree आहे. उदाहरणार्थ तुम्हाला नोकरी मिळवस्तवरच त्या डिग्रीचा उपयोग आहे. एकदा नोकरी मिळाली की तुम्हाला स्वतःला सिद्ध करावं लागणार आहे. NEPचा फायदा काय आहे? केवळ आत प्रवेश मिळवण्यासाठी NEP नाही आहे किंवा आत प्रवेश मिळवण्यासाठी आता ह्याच्या पुढे Degree असणार नाही आहेत. त्या डिग्रीचा त्याला भविष्यामध्ये पण उपयोग व्हावा, भविष्यामध्ये पण उपयोग होईल अशा अर्थाची एका अर्थाने तरतूद त्याच्यामध्ये केली आहे. आता ही तरतूद कशी केली आहे? उदाहरणार्थ एक लक्षात ठेवा, माणसाचं शिकण्याचं वय जे असतं ना, ते शिकण्याचं वय साधारण एक 15 वर्ष ते 25 वर्ष असं असतं, एक टप्पा. आणि दुसरा टप्पा असतो 0 ते 6. म्हणजे हे महत्त्वाचे टप्पे आहेत. याचा अर्थ मधला 6 ते 15चा महत्त्वाचा नाही असं नाही, तोही महत्त्वाचाच आहे. पण 0 ते 6 ह्याला म्हणतात, ह्या NEPच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये त्याला नाव दिलंय अर्ली चाइल्डहूड केअर एज्युकेशन असं तिथं म्हणलं, ECCE. तुम्हालाही त्याचा अनुभव असेल किंवा तुम्ही आता थोडंसं स्वतःला रिकलेक्ट करा आपली मेमरी. तुम्ही वयवर्ष दुसरी तिसरी जे शिकलात ना ते अजूनही तुमच्या लक्षात आहे. तुमचं वयवर्ष 2, 3, 4, 5 मध्ये जे शिकलात ते अजूनही आपल्याला आठवत आहे. सायकोलॉजी असं सांगते, 6 वर्षापर्यंत जे आपल्या लक्षात राहतं ते आयुष्यभर लक्षात राहतं. म्हणून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातलं दुसरं तत्व जे आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय, you have to emphasize on foundational literacy and numeracy. मी आपल्या प्रश्नाला थोडी बगल देतोय आणि वेगळ्या दिशेने बोलतोय असं नाही, पण माझा प्रश्न आपल्यालाच राहील. उदाहरणार्थ की पावकी, निमकी, दिडकी, अडीचकी, आउटकी आणि आकरकी हे शब्द आपण ऐकलेत का? प्रामाणिक असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा. माझा अनुभव असा आहे, मी 100 लोकांना आत्तापर्यंत विचारलं आणि त्यांना म्हटलं पावकी, निमकी, दिडकी, अडीचकी, आउटकी, आकरकी माहिती आहे का? तर 100पैकी 90 ते 99, एक अपवाद आहे, एखादा अपवाद असतो, ते लोक म्हणली आम्हाला नाही माहिती. एक म्हणला माहिती आहे. मी माझं उदाहरण देतो. मला ह्याच्यातलं फक्त पावकी आणि निमकी माहिती आहे, मला दिडकी, अडीचकी, आउटकी, आकरकी माहीत नाही. पण माझी आई, जी आता 3 वर्षापूर्वी तिचं निधन झालं, तिला हे सर्व पाठ होतं, पाठ. आता हे का पाठ होतं? त्या काळी पाठ करून घेतलं ना लहानपणी.